नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय टिफिनसाठी झटपट आणि टेस्टी मटकीची भाजी किंवा मटकीची उसळ. जास्त वाटण घाटण न करता घरातील मोजक्या साहित्यात पटकन चवदार भाजी तयार होते. त्यासाठी मी इथे मोड आलेली मटकी घेतली आहे. आदल्या दिवशी एक मोठी वाटी भरून मटकी भिजत घातलेली. 6-7 तासानंतर त्यातील पाणी काढून चाळणीत ठेवली. त्यानंतर रात्रभरात मटकीला असे छान मोड येतात. मटकी पाण्यातून काढून स्वच्छ धुवून चाळणीत ठेवल्याने मटकीला अजिबात खराब वास येत नाही किंवा चिकटही होत नाही. आता मटकी निवडून स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर फोडणीची तयारी. फोडणीसाठी गॅसवर कढई तापायला ठेवून ह्यात घालूया साधारण 3 चमचे तेल. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तेल थोडंसं तापलं की 4-5 पाकळ्या लसूण घातलाय. कमी गॅसवर लसूण सोनेरी रंगावर परतला की एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि 10-12 कढीपत्त्याची पानं. त्याचबरोबर 2 चिमूटभर हिंग घातलाय. गॅसची फ्लेम आता मीडियम करून कांदा परतून घेते. 1-1.5 मिनिटात कांदा थोडासा मऊ झाला की मग ह्यात घालूया 2.5 ते 3 चमचे घरगुती मसाला किंवा तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धणे पावडर. कांद्यासोबत मसाले 1 मिनिटभर परतले. आता यात घालूया निवडून स्वच्छ धुतलेली मटकी. मिक्स करूया. मोड आलेली मटकी बाहेरून विकत आणण्यापेक्षा शक्यतो घरीच मटकी भिजत घालून मोड आणा, कारण कधीकधी बाहेरून विकत आणलेल्या मटकीला वेगळाच वास येतो, त्यामुळे भाजीच्या चवीतही फरक पडतो. थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा, मी घरीच ही वाटी भरून मटकी भिजत घातलेली, त्याची एवढी सारी मोड आलेली मटकी तयार झाली. व्यवस्थित मिक्स केलं. आता ह्यावर ताट झाकण ठेवूया आणि ताटात पाणी. सुरुवातीला मटकीत पाणी न घालता आधी वाफेवरच शिजवायची, म्हणजे चवीला छान लागते. नंतर मग लागेल तसं ताटावरचं गरम पाणी घालू शकतो. 5-6 मिनिटात ताटावरचं पाणी गरम झालं. आता झाकण काढून बघूयात. मटकीला मस्त वाफ बसली आहे. ह्यात घालूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. ह्या स्टेजला मटकी अर्धवट शिजली आहे. आता यात घालूया 2 ते 3 चमचे भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचं वाटण. हे फक्त सुकं खोबरंच आहे, दुसरं ह्यात काहीच नाही. आणि हे चवीनुसार मीठ. एकदम थोडंसं 2-3 चमचे ताटावरचं गरम पाणी घालूया, म्हणजे मटकी तळाला करपणार नाही. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स केलं. ताटावरचं राहिलेलं गरम पाणी पण घातलं.
मटकी अजून शिजायची बाकी आहे. कढईवर ताट ठेवून मंद गॅसवर शिजू द्यायची. ताटात पुन्हा पाणी घातलंय, म्हणजे लागलं तर हेच गरम पाणी घालता येईल. मटकी शिजतीये तोपर्यंत इथे मी थोडीशी चिंच घेतली आहे. त्यात 2 चमचे पाणी घालून मटकी 90% शिजल्यानंतर मग त्यात ही चिंच घालू. खोबरं मीठ घातल्यानंतर 5 मिनिटात बघा मटकी जवळपास शिजली आहे, थोडीशीच बाकी आहे. आता यात घालूया भिजवलेली चिंच आणि अर्धा चमचा गरम मसाला. अशी थोडीशी चिंच घातल्याने भाजी आंबट होत नाही, पण चवीला मस्त लागते. फक्त चिंच घालताना आधी न घालता मटकी शिजल्यावर शेवटी घालावी. झाकण देऊन आणखी थोडा वेळ शिजवू. चिंच घातल्यापासून 2 मिनिटात मटकी व्यवस्थित शिजली आहे. मटकी मऊ शिजू द्यायची, पण अगदी त्याचा गाळही व्हायला नको. आता शेवटी अगदी थोडासा गूळ आणि कोथिंबीर घालूया. गूळ घालणं ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर नका घालू. साधारण 13 ते 14 मिनिटात मटकी व्यवस्थित शिजते. आता गॅस थोडासा वाढवायचा. गूळ मिक्स झाला की गॅस बंद. अशी इतपत ओलसर मटकीची भाजी टिफिनला चपाती किंवा भाकरीसोबत छान लागते. तुमच्या आवडीप्रमाणे गरम पाणी कमी जास्त घालू शकता, पण टिफिनला अशी हलकीशी ओलसर भाजीच बरी, किंवा अगदी कमी पाणी घालून एकदम सुकी मटकीची भाजी पण खूप छान लागते. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.